नमस्कार, Palghar News Network आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. मी आलो आहे वाडा येथे प्रभाग क्रमांक 6 मध्ये. सध्या आपण पाहतायत की नगरपंचायतच्या निवडणुका जोरात सुरू आहेत, याचा प्रचारही जोरात सुरू आहे. सर्वच पक्ष आपापली आघाडी घेण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्येही तसेच आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एक महिला उमेदवार प्रिया गंधे या या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातून निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी खास मुलाखत करण्यासाठी आपण आलो आहोत. प्रिया गंधे या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रिया गंधेजी, आपण मला एक सांगा, तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उभा आहात आणि आज तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहात. एक युवा चेहरा या ठिकाणी मिळालेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तुम्ही निवडणूक लढवत, कसं वाटतंय तुम्हाला? आमच्या वाड्याच्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी सौ प्रिया सिद्धांत गंधे. प्रथमतः तुम्ही म्हणाला तसंच माझा नवा चेहरा आहे, पण माझा राजकारणात नवीन चेहरा आहे. समाजकार्यासाठी गेली मी 8 ते 9 वर्ष कार्यरत आहे आणि माझ्या प्रभागातल्या आणि वाड्यातल्या प्रत्येक व्यक्ती मला जवळून जाणलेला आहे. मग ते महिला म्हणा किंवा मुलं, स्टुडंट्स म्हणा, जे मी पहिले टीचिंग फील्डमध्ये होती, त्याच्यानंतर सखी मंचाच्या माध्यमातून विविध महिलांचे कार्यक्रम झाले, वैश्य समाजाचे विविध कार्यक्रम झाले, त्याच्यामुळे सर्वांनी माझं कार्य पाहिलेलं आहे आणि हा अनुभव खरंच माझ्यासाठीही खूप नवीन आहे. खूप चांगलं नवीन शिकायला मिळालेलं आहे मला याच्यामधून की बाकी आपण एखादं कार्य करतो पण तो एका दिवसासाठी असतो एखादा कार्यक्रम, पण आता आणि मी जवळून सगळ्यांना अजून जाणती आहे. महिलांपर्यंत तर मी पोचलेलीच होती, पण आता मी प्रत्यक्ष त्यांच्या घरामध्ये पोचतीये की त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आजूबाजूचा परिसर इथपर्यंत पोचते आणि हा अनुभव खरंच माझ्यासाठी खूप छान आहे आणि आतापर्यंत तरी मला खूप नवीन नवीन शिकायला मिळतंय आणि छान वाटतंय.
तुम्ही या निवडणुकीच्या सामोरे जातात. तुमचे वडील एक व्यावसायिक आहे, त्यांचीही समाजामध्ये चांगली ओळख आणि पकड आहे, सर्व समाजामध्ये चांगली पकड आहे आणि अशा वेळेस त्यांच्या ओळखीचा फायदा होऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. परंतु तुम्ही पाहताय की या वाड्याच्या या प्रभाग क्रमांक 6 मध्ये असलेले अनेक प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, काही रस्ते, जे काही प्रश्न असतील, त्या प्रश्नांचं तुम्ही कशा पद्धतीने नागरिकांच्या प्रश्नांना म्हणजे सोडवणार आहात?
नगरसेविका मी मागे पण म्हणाली की नगर नाले, गटार आणि रस्ते ह्या मूलभूत गरजा आहेत. त्या गरजा तर आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत की आता गटारी आहेत त्या गटारांवरती झाकणं करणं, भूमिगत गटार करणं, त्याच्याबरोबर रस्ते आपले आमच्या एरियातले बऱ्यापैकी झालेले आहेत, जिथे नाही आहेत ते कंप्लीट करून आणि त्याच्या दुतर्फा पूर्ण लाईटची व्यवस्था करणार, वीजची. पण फक्त नाले, गटार, रस्ते एवढ्यात त्याच मर्यादेत न ठेवता मला काहीतरी वेगळं करायचं आहे माझ्या प्रभागासाठी, का माझ्या प्रभागामध्ये साक्षरता म्हणा, त्यांचा सर्वांगीण विकास कसं व्हावा किंवा माझ्या प्रभागातले युवा मंच आहेत त्यांना नोकरीची संधी कशी अवेलेबल करून देता येईल किंवा त्यांना शिक्षणासाठी काही मुलं आहेत, मी आता भेटते तर ते कुठेतरी येऊन एक स्टॉप झालेले आहेत की बाबा हे आता माझं ग्रॅज्युएशन झालं, it's okay, नाही तुम्ही डिस्टन्सनी एज्युकेशन करू शकता. तर मी जो आत्तापर्यंत शिक्षण घेतलेलं आहे तर त्याचा वापर मी नक्कीच पूर्णपणे वापर करेल की अजून मुलं कुठे हे करतील.
नाही, हरकत नाही. तुम्ही म्हणजे आता हा जो विषय तुम्ही सांगताय की ज्या प्रकारे तुम्ही शिक्षण म्हणजे आता घेतलेलं आहे, नक्कीच मतदारांना तुम्ही एक उच्चभ्रू शिक्षण म्हणजे उमेदवार लाभतात, काय मतदारांना आवाहन कराल?
शिक्षण मी माझं शिक्षण जे झालं आहे आत्तापर्यंत आणि मी अजूनही शिकत आहे. म्हणजे माझं पहिले MCom, double MCom झालं, त्याच्यानंतर मला PhD करायची होती, सो मी नेटसेट क्लिअर केलेली आहे. त्याच्यानंतर मी सप्लाय चेन मॅनेजमेंटमध्ये MBA केलेलं आहे आणि मी अजूनही माझे ऑडिटचे म्हणा, इंटरनल ऑडिट जे माझ्या ऑफिशियल माझ्या करिअरसाठी, तर मी शिक्षणासाठी माझा नेहमीच जोर राहणार आणि तो शिक्षण माझ्या प्रभागातलं पण प्रत्येक व्यक्तीने शिकलं पाहिजे. आम्ही मागे सखी मंचाच्या मार्फत महिलांना संगणक प्रशिक्षण दिला. सर्व महिला आपल्या मुलांना लॅपटॉप देण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो की बाबा नाही माझ्या मुलाला, पण मग तो कुठपर्यंत ते योग्य त्याचा वापर करता आहेत का हे पण त्यांना समजायला पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही इंग्लिश स्पीकिंग मुलं मोस्टली पॅरेंट्स मीटिंगला जायला घाबरतात की आम्ही काय बोलायचं मीटिंगमध्ये, तर मग तो एक बेसिक नॉलेज की आपण कशा प्रकारे समोरच्याशी कॉर्डिनेट करू शकतो.
बरोबर,
आपली मराठी भाषा नक्कीच चांगली आहे, मी स्वतः मराठी भाषेला प्रेफर करते आणि मला आवडते, पण जिथे आवश्यक आहे तिथे आपल्याला थोडं मोजकं बोलता आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी पण आम्ही साक्षरतेकडे मुळात लक्ष देणार आहेत. महिला सक्षमीकरण असणार आहे. खूप महिला चांगले चांगले उद्योग करत आहेत, तर त्यांना अजून मार्केट कसं अवेलेबल होईल, पुढे जाण्यासाठी त्यांना आपलं जे सोशल मीडिया आहे तो कसा त्यांना वापर करता येईल याचा प्रयत्न राहणार आहे. जे युवा मुलं आहेत त्यांना करिअर गायडन्स राहणार आहे. शिवाय मी मागेही माझं की दाखल्यांसाठी जी मुलांची धावपळ असते, 10वीचा रिझल्ट लागला, 12वीचा रिझल्ट लागला का मुलं आणि पॅरेंट्स पॅनिक होतात की बाबा मला दाखला काढायचा आहे, रहिवासीचा दाखला काढायचा आहे, हा दाखला काढायचा आहे,
नक्कीच. बरोबर. म्हणजे ऍडमिशनसाठी त्यांना विविध जे दाखले लागतात त्यासाठी त्यांची धावपळ असते.
विविध दाखले लागतात. हां, तर त्याची मी प्रायर तयारी करणार आणि माझं पूर्ण नियोजन असं असणार आहे की ते कोणत्याही प्रकारे पॅनिक न होता प्रत्येक याला त्यांना कसं आपण प्रकारे एक विदिन 24 तासामध्ये माझा प्रयत्न राहणार आहे की त्यांना सगळे दाखले अवेलेबल होता आले पाहिजेत. त्याच्यासाठी एक माझं हे असणार आहे. त्याच्यानंतर सुरक्षता खूप इम्पॉर्टंट आहे, तर CCTV कॅमेरे पाहिजेत. आत्ता आपल्या प्रभागामध्ये CCTV कॅमेऱ्यांची आवश्यकता आहे, त्याच्याकडे माझं लक्ष असणार आहे. Open gym, ज्येष्ठ नागरिक कट्टा, एक छोटं वाचनालय जिथे ज्येष्ठ नागरिक जाऊन बसू शकतात, मुलांना खेळायला मैदान, गार्डन. हे बघा, भरपूर कन्सेप्ट आहेत, पण मी आता जस्ट सांगू शकत नाही.
सर्वच सांगू शकत नाहीयेत, पण हे तुम्ही मतदारांना तुम्ही सांगू इच्छिता की अशा प्रकारचे मी
आणि मला आपल्याला करायचं आहे आणि मी करवून दाखवणार आणि आपण सर्वजण मिळून करणार आहे. मी एकटी नाही, आपल्या प्रभागातले आमची जर आम्ही सगळे आम्ही नक्कीच याच्यावरती हे करणार आहे. त्याच्यापेक्षा माझं तरी असं म्हणणं आहे की बोलण्यापेक्षा करण्यामध्ये मी जास्त विश्वास करते. <laughs>
नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिक्षण तुमचं चांगलं घेतलेलं आहे MBA करून आणि आणखीन पुढचेही शिक्षण घेत आहेत विविध. हे म्हणजे एक जे मतदारांना म्हणजे हा एक चांगला मेसेज आहे की शिक्षणाचं महत्त्व काय असते आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही विकास कामांचं सांगता की मी या सगळ्या योजना करणार आहेत, नक्कीच छान तुम्ही संकल्पना मांडली. हे आहेत वॉर्ड क्रमांक 6चे उमेदवार, उबाठा गटाचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आणि त्यांना आपण संपूर्ण मुलाखतीमध्ये आपण जाणून घेतले की प्रिया गंधे काय म्हणालेले आहेत. तर त्या प्रकारे आपण मतदारांनी पुढच्या काळात त्यांचं चिन्ह पुन्हा एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझं मशाल चिन्ह आहे. मी महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट याच्यामधून मी उमेदवारी घेतलेली आहे आणि मी सर्व मतदारांना आवाहन करते की तुम्ही मशाल ह्या चिन्हावरती आपलं एकदम आशीर्वादरूपी तुमचं मत मला द्यावं, ही माझी नम्र विनंती आहे. आणि नक्कीच तुमचं मत वाया जाणार नाही अशी आम्ही पूर्णपणे तुम्हाला खात्री देतो की तुमचं अमूल्य मत हे नेहमी तुमच्या आणि माझ्या आणि आपल्या सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठीच वापरला जाणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.